बाहुबली येथे परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराज यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात संपन्न झाली. यावेळी सकाळी गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या प्रतिमेची ऐरावत हत्तीवरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या समाधीस्थळी चरणाभिषेक तसेच गुरुदेव श्री समंतभद्र पूजन व इष्टोपदेश ग्रंथाचं पठण करण्यात आलं. यावेळी गुरुदेव समंतभद्र महाराज यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त विनयांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे महामंत्री डी सी पाटील हे होते. प्रमुख अतिथी अजित शेट्टे, अध्यक्ष विशाल उद्योग समूह सांगाव हे होते. तर प्रमुख वक्ते विठ्ठल कोतेकर, माइंड ट्रेनर कोल्हापूर हे होते. सुरुवातीस मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. एम जे शाह विद्यामंदिरच्या विद्यार्थिनींनी मंगलाचरण व स्वागतगीत गायलं. स्वागत व प्रास्ताविक बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुरुदेव समंतभद्र महाराज यांनी लेखन केलेल्या पत्रांचा संग्रह असलेल्या डॉक्टर नेमिनाथ बाळिकाई यांनी संपादित केलेल्या पत्रपियुष व पत्रभारती या ग्रंथांचं विमोचन करण्यात आलं. तसेच संस्थेच्या नूतन बोधचिन्हाचं अनावरण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थी मनोगत स्वराज पाटील व समर्थ वागदरी यांनी केलं. प्रमुख वक्ते विठ्ठल कोतेकर या यावेळी म्हणाले की आपण नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे. गुरुदेव समंतभद्र महाराज यांचे विचार व कार्य सकारात्मक असल्यानं समाजाचा उत्कर्ष झाला. भावी पिढीचा नैतिक व लौकिक विकास करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मनापासून केलेलं काम नेहमी प्रेरणादायी असतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे महामंत्री डी सी पाटील आपल्या मनोगतात म्हणाले की गुरुदेव समंतभद्र महाराजांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या जीवनात कायापालट करण्यासाठी संस्थेची स्थापना केली आहे. त्यामुळे अनेकांच्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला असून त्या सर्वांचं आजही सहकार्य लाभत आहे. ज्यामुळे संस्थेचा भौतिक व लौकिक विकास होतोय. आपण नेहमी देणारे, घेणारे व करणारे असलं पाहिजे असं सांगितलं. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित सुधाकर मणेरे, कोषाध्यक्ष Babasaheb Patil, Dhanraj Bakliwal, doctor Balasaheb Chopde, Shridhar Yerwade, B G Algur B G Algur D R Patil, अभिनंदन पतसंस्थेचे चेअरमन अशोक पाटील, शरद साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगले, रवींद्र खोत, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, माजी स्नातक, श्रावक, श्राविका, गुरुकुल विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार मुख्याध्यापिका स्नेहल पाटील यांनी मानले, तर सूत्रसंचालन स्मिता नेटवे व प्रदीप धोत्रे यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.